कधीकधी नातं असूनही मनात कायम एक प्रश्न घर करून बसतो, काही चुकलं तर, हे नातंच तुटलं तर? आणि हाच विचार मनात ठेवून काही लोक नात्यात असूनही दुसऱ्या कोणावर आपोआप गुंतवणूक करू लागतात. जसं कोणी कुणासाठी सेफ्टीनेट तयार करतं. जोडीदारावर विश्वास ठेवण्याऐवजी मनाच्या कोपऱ्यात दुसरा पर्याय जपून ठेवतात. रिलेशनशिपमध्ये असूनही दुसऱ्या व्यक्तीशी मैत्रीचं, आकर्षणाचं किंवा भावनिक जवळकीचं एक अदृश्य जाळं विणलं जातं. यालाच कुशनिंग असं म्हणतात. ही अशी मानसिक अवस्था आहे जिथे नातं जपण्यापेक्षा नातं तुटल्यावर एकटं पडायचं नाही याची काळजी अधिक घेतली जाते. सोशल मीडियावर गोड गप्पा, अधूनमधून फ्लर्टिंग, स्टोरीला रिप्लाय किंवा एखाद्या जुन्या ओळखीला पुन्हा जिवंत करणं, हे सगळं त्या व्यक्तीच्या मनात सुरू असतं. प्रत्यक्षात मात्र ते कोणत्याही गोष्टीला स्पष्ट नात्याचं स्वरूप देतच नाहीत, पण गरज पडली तर ते नातं पुढं नेता येईल अशी एक सेफ्टी तयार करून ठेवतात. मात्र या प्रक्रियेत एक भयंकर सत्य दडलेलं असतं. अशा लोकांना स्वतःच्याही मनशांती त्यांनाही लाभत नाही आणि ते ज्या नात्यात आहेत त्या नात्याचा पाया हळूहळू पोखरला जातो. मनात सतत भीती, तुटलं तर? आणि या भीतीच्या गर्तेत खऱ्या प्रेमाची जागा असुरक्षिततेने घेतलेली असते. हे करत असताना ती व्यक्ती ना पूर्णपणे सध्याच्या नात्यात असते ना पूर्णपणे त्या सेफ्टी प्लॅनमध्ये गुंतलेली असते. हळूहळू या सगळ्याचा परिणाम संवादावर होतो. नात्यात पारदर्शकता उरलेली नसतेच. समोरच्याला जाणवतं, पण तो स्पष्टपणे ओळखू शकत नाही. संशय, गोंधळ, ताणतणाव वाढत जातो. जेव्हा सत्य बाहेर येतं तेव्हा विश्वासाचा एवढा मोठा तुटवडा निर्माण होतो की नातं वाचवणं अशक्य होऊन बसतं. कुशनिंग ही नात्यांमध्ये सायलेंट पण धोकादायक वाळवी आहे. खरी सुरक्षितता ही दुसऱ्या व्यक्तीला बॅकअप म्हणून ठेवण्यात नाही, तर ज्या नात्यात आहात त्या नात्यात मनापासून प्रामाणिकपणे, पूर्णपणे गुंतण्यात असते. कारण जेव्हा नात्याचं मुळच जर मजबूत असेल, सेफ्टीनेटची गरजच काय?